Restaurant style specially Punjabi डिशेससोबत मिळणारं हे मस्त टेस्टी सॅलड बनवायचं कसं, चला तर मग बघूयात अगदी सिम्पल आणि क्विक या सॅलडची रेसिपी. हे सॅलड बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण घेणार आहोत कोबी. आता ज्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला हे सॅलड बनवायचं आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही कोबीचा पोर्शन कट करून घ्या. मी एक असा छोटासा तुकडा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सॅलडसाठी उभं उभं आणि अगदी पातळ असं कट करून घ्यायचं आहे. चॉपिंग करताना मी प्रथम असं एक उभा काप करून घेतला आणि नंतर हे असे अगदी पातळ पातळ बारीक उभे तुकडे करून घेतले. तुम्हाला जसे हवेत तसे तुम्ही सलाडमध्ये घेऊ शकता, पण स्पेशली जर उभं उभं घेतलं तर सलाड दिसायलाही छान लागतं आणि खायलाही मस्त लागतं. प्रकारे सर्व उभा उभा कोबी मी चिरून घेतला. आता आपण यामध्ये एक छोटा टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटो देखील आपल्याला असाच कोबीप्रमाणे उभून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम मी असा मधून कट करून घेतला तर जसं पाहिजे तसं अगदी पातळ असं हे चॉप करून घेतलं. आता घेणार आहोत कांदा. एक कांदा घेताना साईजला छोटा कांदा घ्यायचा, कारण जास्त तिखट लागलं की ते सॅलड खायला चांगलं लागत नाही, टेस्टी लागत नाही, जास्त तिखट चव येते. म्हणून असा मी छोटासा कांदा घेतला. हाही अगदी पातळ असा आपण उभा उभा चॉप करून घेऊयात. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व एका भांड्यामध्ये मिक्स करून घेऊयात. जो आपण चॉप केलेला पातळ उभा कोबी आहे तो कोबी, तसेच उभा पातळ चॉप करून घेतलेला टोमॅटो आणि एक बारीक कांदा देखील मी तसाच पातळ कट करून घेतलेला आहे. हा कांदा घेतला. आता हे सर्व मिक्स करण्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये आपल्याला काही बेसिक इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत. तर सर्वात प्रथम मी घेतलं ते मिरेपूड. आपल्याला पाव चमचा मिरेपूड याच्यामध्ये टाकायचे आहे. मिरेपूड जास्त टाकायची नाही, नाहीतर ते गरम मसाल्यामुळे झणझणतं. अगदी क्वांटिटीनुसार पाव चमचा इथे घेतलं. तसेच चवीनुसार मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये याची चव अजून वाढवण्यासाठी, चटकदार लागण्यासाठी पाव चमचा चाट मसाला घेतला. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्या अगोदर एक छोटंसं लिंबाचा अर्धा भाग, अर्ध्याला देखील कमीच मी पिला आहे. जसं तुम्ही टेस्ट करून बघा, हवं तसं तुम्ही नंतर ॲड करू शकता. थोडंसं लिंबू याच्यामध्ये पिलं आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. कोणत्याही जेवणासोबत हे सलाड खायला अतिशय मस्त आणि टेस्टी लागतं. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये बनणारं हे टेस्टी सॅलड तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा, खायला अतिशय मस्त लागतं. ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.